हिंगोली लोकसभा मतदारसंघातील हदगाव येथे महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचार सभेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणाले की सध्या शिवसेना आणि धनुष्यबाण हे शिंदेकडे असल्यामुळे शिवसेनेच्या सातबारावर गद्दाराचे नाव कोरले आहे. कळमनुरीचे आमदार हे महायुतीचे मालक बनले, असे नागेश पाटील आष्टीकर यांनी घणाघाती महायुती टीका केली आहे. काल झालेल्या महायुतीच्या हिंगोलीतील सभेला स्टार प्रचारक नितीन गडकरी यांच्या सभेला सर्वसाधारण मतदारांनी पाठ फिरवली, परंतु हदगाव येथील सभेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेला लाखोंची गर्दी होती. महाराष्ट्रातील उद्योगधंदे हे गुजरातच्या दिशेने नेले जात आहेत, तरी पण शिंदे सरकार गप्प आहे. तेच उद्योग जर महाराष्ट्रात उभारले असते तर आतापर्यंत लाखो बेरोजगारांना नोकऱ्या व रोजगार मिळाला असता. माझं सरकार आल्यावर प्रथमतः शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाईल, याची मी तुम्हाला शाश्वती देत आहे. मागील 2.5 वर्षात आम्ही मुख्यमंत्री असताना सारखा महाभयंकर रोग महाराष्ट्रावर चालून आला होता, परंतु निर्भीडपणे तुमचा कुटुंब प्रमुख म्हणून मी सेवा केली आहे. प्रत्येक महाराष्ट्रातील जनतेची सेवा करत असताना या शिंदे सरकारने मात्र पाठीमागून खंजीर खुपसण्याचे काम केलं होतं. काल झालेल्या महायुतीच्या सभेला हिंगोली या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब आले होते, परंतु या सभेला ऐकण्यासाठी कार्यकर्त्यांनी व हिंगोली लोकसभेतील जनतेने मात्र पाठ दाखवली आहे. आज महाविकास आघाडीकडून हातगाव या ठिकाणी झालेल्या सभेला उद्धव ठाकरे यांनी संबोधित केले. आतापर्यंतची सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक म्हणून हदगाव या ठिकाणी सभा झाली आहे. हदगाव या ठिकाणी लाखो शिवसैनिक, हजारो पदाधिकारी उपस्थित होते. कामाजी अंबोरे, Zee TV news, तालुका प्रतिनिधी, कळमनुरी.
सोबत आहे शरदचंद्र पवार गटाचे कळमनुरी तालुक्याचे तालुका प्रमुख राष्ट्रवादीचे काका, काय सांगाल, कसा कसा प्रतिसाद राहील तुमचा मशालीला?
प्रतिसाद एकदम चांगला राहते. आमच्या इकडे 80% 90%पर्यंत मतदान आहे, कारण ह्यांनी गद्दारी केली. गद्दारी केली, लोक रागात आहेत आणि रागाच्या भरात जास्तीत जास्त मतदान करणार आहेत.
शेतकरी वर्गामध्ये प्रचंड अशी नाराजी आहे भारतीय जनता पार्टीसोबत. आपण आता या प्रामुख्याने तुम्ही काय सांगाल त्या शेतकरी वर्गाला किंवा त्या प्रशासनाला?
नाही, शेतकरी वर्गाला असं सांगायचं आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि यांनी मुद्दाम जाणून बुजून भाव दिला नाही. यांनी पैसे GST लावली आणि पूर्ण पैसे तिकडे घेतले आणि शेतकऱ्याचे हाल केले. याचं प्रायश्चित याचं त्यांना भोगावं लागेल चांगल्यापैकी.
कळमनुरी तालुक्यामध्ये विद्यमान आमदार आहे संतोष बांगर. बोललं जाते की कळमनुरीमध्ये त्यांचं चांगलंच वर्चस्व आहे.
अजिबात नाही, काहीच वर्चस्व नाही. त्यांचं बोलल्याशिवाय काहीच होत नाही. फक्त घोषणा करतात ते आणि काहीच नाही. आमच्या कळमनुरी तालुक्यामध्ये 70 ते 80% मतदान नागेश पाटला होणार म्हणजे होणार.
परंतु सत्ता त्यांची आहे, महाराष्ट्रामध्ये त्यांचं सरकार सुद्धा आहे आणि विद्यमान कळमनुरीचे आमदार सुद्धा आहेत. ते अशी वल्गना करतायत की बाबुरावजी कदम, तुम्ही कळमनुरी मतदारसंघाचे असो की लोकसभा, हिंगोली लोकसभा मतदारसंघ असो, तुम्ही अजिबात काळजीच करायचं काम नाही, अशी ग्वाही संतोष बांगर यांनी बाबुरावजी कदम कोहळीकरांना दिली असं माध्यमांशी चर्चा करताना सांगितलेलं आहे. काय सांगा?
नाही, बरोबर आहे. त्यांचं काळजी करायचं काम नाही, कारण झोपणारच आहेत ते. विषयच मिटला, त्याच्याबद्दल काहीच नाही. 70 ते 80% लोक इकडे यांच्या मागे आहेत. कोणाच्या?
नागेश पाटलाच्या मागे आहेत, कारण त्यांनी गद्दारी केली आणि गद्दारी केली असल्यामुळं लोक त्यांच्या मागे नाहीत, जनता पूर्ण यांच्या मागे आहे आणि जनतेचा विजय हमखास होणारच आहे.
100 खोके, 100 खोके, 100 खोके, 100 खोके, गद्दारांना गाडायचं, गद्दारांना गाडायचं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.